शेतकरी बंधूंनो, मी तुमचा मित्र Aman Mohanawale आपल्या Aman Mohanawale या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, खरीप हंगाम 2025ची ई पीक पाहणी सध्या सुरू आहे. शेतकरी स्तरावरील ई पीक पाहणीची अंतिम मुदत 14 सप्टेंबर 2025 पर्यंत आहे. परंतु मागच्या 2-3 दिवसापर्यंत तर सर्व्हरच्या खोळ्यामुळे ई पीक पाहणी होतच नव्हती. अखेर ई पीक पाहणीचं ॲप्लिकेशन आता सुरळीतरित्या सुरू झालेलं आहे. तर आता 2-3 दिवसापासून ई पीक पाहणी होत आहे, परंतु तरीसुद्धा अनेक अडचणींचा सामना शेतकरी बांधवांना करावा लागत आहे. तर तुमचीसुद्धा अजूनपर्यंत ई पीक पाहणी झालेली नसेल तर आता ई पीक पाहणी करून पहा. जर होत नसेल तर पुन्हा पुन्हा ट्राय करत राहा, कारण 2-3 वेळा ट्राय केलं की ई पीक पाहणी होऊनच जाते. शक्यतोवर सकाळच्या वेळेस लवकरात लवकर जाऊन शेतात किंवा मग संध्याकाळच्या वेळेस तुम्ही ई पीक पाहणी करू शकता. तर आता ई पीक पाहणी केल्यानंतर 7/12 उतार्यावर आपल्या जी नोंद केलेली आहे पिकांची, त्याची नोंद कधी होते, कधी दिसते 7/12 उतार्यावर, हा प्रश्न बऱ्याच शेतकरी बांधवांच्या मनात होता. तर त्याचंच उत्तर आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, शेतकरी स्तरावरील ई पीक पाहणी केल्यानंतर साधारणतः 48 तासापर्यंत त्यामध्ये तुम्ही दुरुस्ती करू शकता. म्हणजेच काही चूक झाली असेल तर त्यामध्ये दुरुस्ती करण्याचा पर्याय उपलब्ध असतो. त्यानंतर 48 तासाच्या नंतर दुरुस्तीचा पर्याय हा हटून जातो. त्यामुळे 48 तासाच्या नंतर तुमच्या 7/12 उतार्यावर त्या संबंधित नोंदीची ही नोंद होत असते, तुम्ही केलेल्या नोंदीची नोंद दिसत असते. तर असं होत होतं की 48 तासाच्या नंतर तुमच्या 7/12 उतार्यावर त्याची नोंद दिसत होती, परंतु यावेळेस मात्र बऱ्याच अडचणी आल्या ई पीक पाहणी करताना. त्यामुळे सर्व्हरच्या प्रॉब्लेममुळे किंवा इतर काही अडचणीमुळे जवळपास 20 दिवसानंतर सुद्धा आपल्या 7/12 उतार्यावर नोंद दिसत नव्हती. तर अखेर आता नोंद दिसायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता, मी दिनांक 6 ऑगस्ट 2025 रोजी ई पीक पाहणी केलेली होती. त्याचा व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला दाखविलेला होता, ई पीक पाहणी कशी करावी या संदर्भातील. तर अखेर काल दिनांक 25 ऑगस्ट 2025 रोजी मी केलेल्या नोंदीची नोंद ही 7/12 उतार्यावर आता दाखवत आहे. तुम्ही पाहू शकता, मी आज सकाळीच हा 7/12 उतारा डाउनलोड केलेला आहे. माझा खाते क्रमांक 757 तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आणि या ठिकाणी खाली तुम्ही नोंद पाहू शकता की खाते क्रमांक 757 वर मी जी नोंद केलेली होती सोयाबीन 70 गुंठे आणि तूर 10 गुंठे, तर ही नोंद आता दाखवत आहे. म्हणजेच 7/12 उतार्यावर नोंद आता आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा जर आपली ई पीक पाहणी केलेली असेल आणि तुमच्या 7/12 उतार्यावर जर नोंद आलेली नसेल तर काळजी करू नका. सर्व्हरचा प्रॉब्लेम सध्या सुरू आहे आणि लवकरच जेव्हा सर्व्हरचा प्रॉब्लेम दूर होईल किंवा मग जेव्हा वेबसाईट सुरळीतपणे सुरू राहील, जे ॲप्लिकेशन आहे, त्यानंतर एकदा नोंद झाली की तुमच्या 7/12 उतार्यावर नोंद ही नक्कीच दिसून जाईल. तर काळजी करण्याचे कारण नाही, फक्त ई पीक पाहणी आपली योग्यरित्या करून घ्या. ई पीक पाहणी कशी करावी या संदर्भातील दोन महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी बनवलेले आहे. त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा या व्हिडिओच्या शेवटी ते दोन्ही व्हिडिओ तुम्हाला दिसतील. तर त्यावर क्लिक करून तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे तुम्ही ई पीक पाहणी करू शकता. तर काळजी करू नका, काही अडचण आल्यास कॉमेंट करून नक्की विचारा. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेतलेले आहे की ई पीक पाहणी केल्यानंतर 7/12 उतार्यावर नोंद कधी होते. तर मला तरी 20 दिवसांचा कालावधी लागलेला आहे, परंतु आता सर्व्हर जर सुरळीतपणे सुरू राहिले तर 48 तासानंतर तुमच्या 7/12 उतार्यावर तुम्ही केलेल्या ई पीक पाहणीची नोंद तुम्हाला दिसून जाईल. तर आशा करतो की सर्व माहिती समजली असेल. काही अडचण असेल, काही प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की विचारा. आणि हा व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. सोबतच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद. जय जवान, जय किसान.